नमस्कार, मी संदीप रेणुका परशुराम पाटील. सध्या सरकार बालगंगा या धरणाच्या संदर्भात फक्त पुनर्वसनाच्या बाबतीत बोलताना आपल्याला दिसतोय, परंतु इथल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने जो जमिनीचा दर अतिशय कवडीमोल भावाने इथल्या लोकांच्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्यांना योग्य मोबदला दिला पाहिजे. या संदर्भात सरकार कोणत्याही प्रकारची चर्चा येथील शेतकऱ्यांशी करायला तयार नाही. दोन हजार तेराचा ज्यावेळी भूमी संपादनाचा कायदा आला तेव्हा तो कायदा काय सांगत होता की जुन्या भूमी संपादन कायद्याच्या नुसार जर जमिनीचे निवाडे झाले नसतील तर नव्याने भूमी संपादनाची प्रक्रिया करणे अपेक्षित होतं. परंतु देवेंद्र फडणवीस सरकारने केवळ सिडकोला फायदा व्हावा यासाठी त्यांनी जुनी भूमी संपादन प्रक्रिया कायम ठेवून आठ ते बारा लाख रुपये एकरीने इथल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन येथील शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय केलेला आहे. बालगंगा हा प्रकल्प पेण, खालापूर, कर्जत, पनवेल या विकास केंद्रामध्ये येतोय आणि या विकास केंद्रातल्या परिसरातील जमिनीचे भाव हे एकरी करोडो रुपये असताना सुद्धा तो निकष न लावता फक्त आणि फक्त केवळच सिडकोला फायदा व्हावा यासाठी देवेंद्र फडणवीस या सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेतलेल्या आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यावरून लक्षात येतं की हे देवेंद्र फडणवीस सरकार हे प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने नसून ते सिडकोच्या बाजूने आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सरकारला मला सांगायचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की पेणला आल्यानंतर येथील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न ताबडतोब सोडवले जातील असं आश्वासन दिलं जातंय. मला त्यांना सांगायचं आहे की एकदा तुम्ही जावली निफाड या खोऱ्यामध्ये या, या बालगंगा प्रकल्पाला भेट द्या. आज सुद्धा इथला शेतकरी आपल्या मातीशी नाल घट्ट पकडून बसलेला आहे.
जे फुलावर आहेत त्यांनी.
त्याला आज सुद्धा वाटतोय की जमीन माझी आहे, परंतु ही जमीन हिसकावून घेण्याचा एक महापाप देवेंद्र फडणवीस या सरकारने घेतलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला यांनी कवडीमोल भावाने जर जमिनी घेतल्याच आहेत, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळं इथल्या शेतकऱ्यांचं जो नुकसान झालंय त्यांना साधी भरपाई देण्याचं एक काम सुद्धा या सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही आहे. कवडीमोल भावाने तर जमिनी घेतलेल्या आहेतच, परंतु या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला सुद्धा भाव या सरकारच्या माध्यमातून मिळालेला नाही. आपण या प्रकल्पग्रस्तांचा जो जी मुलं आहेत त्यांच्या शाळासुद्धा बंद करण्याचा एक मोठं एक पाप या सरकारने केलेलं आपल्याला दिसतोय. या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना तर नोकऱ्या नाही आहेत, पण ज्या मुलांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत त्यांना सुद्धा दहा ते बारा हजार रुपयावर काम करावं लागतंय. आणि परिस्थिती आज अशी आहे, या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्नसुद्धा जमत नाही. ही भयानक परिस्थिती बालगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबावर येऊन ठेपलेली आहे. हा एक मोठा सामाजिक परिणाम या सोळा वर्षामध्ये दिसू लागलेला आहे. आणि म्हणूनच इथल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की दोन हजार तेराचा जो कायदा आहे तो कायदा काय सांगतोय की ज्या उद्देशासाठी, ज्या सार्वजनिक प्रयोजनासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आपण घेतलेल्या आहात त्या जमिनी जर पाच वर्षामध्ये त्यांचा जर वापर आपण केला नाही तर त्या जमिनी त्या मूळ मालकाला किंवा त्यांच्या वारशांना या परत द्याव्या लागतात. आणि म्हणूनच इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या प्रकल्पग्रस्तांनी आणि इथल्या भूमिपुत्रांनी ठरवलेलं आहे की आमच्या जमिनी आम्ही परत घेणार, कारण इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या मुलाची चिंता आहे. त्यांना माहिती आहे की आज कवडीमोल भावाने आपल्या जमिनी घेतलेल्या आहेत, भविष्यात जर हा पैसा आणि ही जमीन जर मुलाकडे राहिली नाही तर मुलांना नैराश्य पत्करून त्यांना आत्महत्या करावे लागतील. एक वाईट परिस्थिती या बालगंगा प्रकल्पग्रस्तांच्या शेतकऱ्यांच्या कुटुंबावर येणार आहेत. आणि म्हणूनच आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी आपल्या जमिनी ज्या कायद्याने यांनी या जमिनी घेतलेल्या आहेत तो कायदा सांगतोय की पाच वर्षामध्ये जर तुम्ही या जमिनी वापरल्या नाहीत तर त्या जमिनी शेतकऱ्यांना, त्या प्रकल्पग्रस्ताला, त्या भूमिपुत्राला परत द्याव्या लागतील. आणि म्हणूनच इथल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी, इथल्या भूमिपुत्रांनी ठरवलेलं आहे की आपल्या जमिनी आता आपल्याला परत घ्यायच्या आहेत. पुनर्वसन हे फक्त एक चॉकलेट आहे, आम्हाला चॉकलेट नकोय, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. आणि सरकार पुनर्वसन जे करतो ते बोलतोय ते आमचा हक्क आहे आणि ते सरकारला करावंच लागेल. परंतु ज्या निकषासाठी, ज्या सार्वजनिक प्रयोजनासाठी तुम्ही आमच्या जमिनी घेतल्या होत्या त्या जमिनी आता पाच वर्ष उलटून गेलेल्या आहेत, सोळा वर्ष प्रकल्पाला झालेल्या आहेत. आता आमच्या जमिनी आम्हाला परत द्या. ज्यावेळी सरकारला आणि सिडकोला ह्या जमिनी परत हव्या असतील तेव्हा त्यांनी आत्ताच्या नवीन बाजारभावानुसार आमच्या या जमिनी घ्याव्यात, आम्ही त्यांना जमिनी तयार द्यायला तयार आहोत. परंतु आता आमच्या जमिनीला चांगला दर जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत आमच्या जमिनी आम्ही तुम्हाला देणार नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की बालगंगेचा नारा सातबारा कोरा, बालगंगेचा नारा सातबारा कोरा. सर्वांना धन्यवाद.